ज्ञानेश्वर म्हात्रे.
धन्यवाद सभापती महोदय. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान आलेल्या शिक्षक शिक्षकेतरांना जुनी पेन्शन लागू करावी याकरता हा माझा विशेष उल्लेख आहे. महाराष्ट्र राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात असलेल्या परंतु दोन हजार पाच नंतर नियुक्ती दिलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन लागू केली आहे. मात्र विना अनुदानित, अंशतः अनुदानित नेमणूक असलेल्या सव्वीस हजार शिक्षक शिक्षकेतरांना दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात व नियुक्ती असताना शासनाने एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू केलेली नाही. त्यामुळे शिक्षक शिक्षकेतरांवर अन्याय झाल्याचे दिसून येत आहे. सध्या परिस्थितीमध्ये शासनाने पेन्शन लागू करण्यासंदर्भात एक तपासणी समिती तयार केली होती. सदर समितीचा अहवाल आचारसंहितेपूर्वी शासनाला सादर केलेला आहे. त्या अहवालात आजपासून टप्प्याटप्प्याने शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जे सेवानिवृत्त होत आहेत त्यांच्या नावासमोर, त्यांच्या आकड्यासमोर जी काही रक्कम लागणार आहे ती रक्कम दर्शवण्यात आली आहे. ही जर पेन्शन लागू केली तर दरवर्षी थोडा थोडा खर्च शासनाला करावा लागणार आहे. सदरची रक्कम ही जास्त नसून शासनाला परवडणारी आहे. तसेच आजपर्यंत दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व दोन हजार पाच नंतर शंभर टक्क्यावर अनुदान आलेल्या राज्यातील अनेक शिक्षक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहे. तसेच काही कर्मचारी मृत झाले आहेत. त्या बाबतीत कोणताच निर्णय झालेला नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक अडचणीला सामोरं जावे लागत आहे. तसेच त्यांच्या कुटुंबियांची खूप हाल अपेष्टा त्यांना करावी लागत आहे. या गोष्टीचा सहानुभूतीने विचार करून शासनाने जुन्या पेन्शनचे दायित्व स्वीकारून एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी व नंतर शंभर टक्के अनुदान आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू करावी अशी या विशेष उल्लेखाद्वारे मी विनंती करत आहे.
चार आहे ना. हा.